Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. Hello मुलांनो, स्वागत आहे तुमचे सविता फावडे अकॅडमीमध्ये. मुलांनो, आज आपण आपले माऊली मराठी अभ्यास पुस्तिका अभ्यासणार आहोत. अभ्यास पुस्तिकेतील आपली पहिली कविता पाऊस याच्यावरील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण लिहून काढूयात. चला, पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. कोण भरून आले आहे? ढग भरून आले आहे. कौलारांवर काय वाजू लागले? तुम्ही इथे लिहू शकता, कौलांवर ताशा वाजू लागलेला आहे. ओके, नाहीतर मग कौलारांवर वाजू लागला ताशा तडतड तुडूम असंही लिहिलं तरी चालेल. तिसरा प्रश्न, ओली पानं कशाप्रमाणे दिसतात? ओली पानं चमचमणाऱ्या पाचूप्रमाणे दिसतात. रान कसे आहे? रान हिरवे आहे. प्रश्न पाचवा, कौलारांवर ताशा कसा वाजतो? तडतड तुडूम वाजतो. गडगड गुडूम कशात होते? ढगात गडगड गुडूम होते. सातवा प्रश्न, पाने कशी झाली आहेत? पाने ओली झाली आहेत. प्रश्न आठवा, पाऊस या कवितेचे कवी कोण आहेत? तुम्ही लिहू शकता मंगेश पाडगावकर पाऊस या कवितेचे कवी आहेत, किंवा फिरवून लिहू शकता पाऊस या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. कौलारांवर पासून गडगड गुडूमपर्यंत. कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडूम, दळू लागली म्हातारी ढगात गडगड गुडूम. प्रश्न तिसरा, खालील ओळीचा अर्थ लिहा. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू. आणि दुसऱ्या पुढच्या दोन ओळी आहेत, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. तर आता आपण कसा लिहिणार याचा अर्थ? ओली पानं चमचमणाऱ्या पाचूप्रमाणे दिसतात आणि हिरवं रान मोरासारखं नाचू लागलेलं आहे. पुढे आहे, पाऊस आला पाऊस आला पाऊस आला भरून, वारा आला वारा आला त्याचा हात धरून. जोराचा पाऊस आलेला आहे, पावसासोबत वारा देखील आलेला आहे त्याचा हात धरून. प्रश्न चौथा, समानार्थी शब्द लिहा. पाऊस, वर्षा, मोर, मयूर, ढग, नभ, मेघ. थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. कवीने पावसाचे वर्णन कसे केले आहे? पाऊस मोठा आलेला आहे, सोबत वारा घेऊन आलेला आहे, कौलारांवर तडतड आवाज होत आहे, ढगात म्हातारी दळू लागली आहे, त्याचा आवाज गडगड गुडूम होतो. ओली पानं पाचूसारखी दिसतात आणि हिरवं रान मोरासारखं नाचू लागलेलं आहे.
आता तुम्हाला इथे कमी ओळी आहेत, त्या ओळींचा अंदाज घेतच तुम्ही छोटे छोटे वाक्य बनवायची आहेत. प्रश्न सहावा, चूक की बरोबर ते लिहा. हिरवं हिरवे रान मोरासारखे नाचू लागले आहे, बरोबर. कौलारांवर बर्फ पडून कौले वाजू लागली, चूक आहे. पाने पावसाने ओली झाली आहेत, बरोबर आहे. ओली पाने पाचूसारखी दिसत आहेत, बरोबर. प्रश्न सातवा, विरुद्धार्थी शब्द लिहा. पुढे मागे, मित्र शत्रू, जास्त कमी. तर मुलांनो, पाऊस या कवितेवरील ही जी अभ्यास पुस्तिकेमधील प्रश्नांची उत्तरे आहेत ही तुम्हाला पेपर लिहायला नक्कीच मदत करतील. पुढच्या मराठीच्या तासाला आपण आपला धडा 2 चतुर्बकरे याच्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तोपर्यंत बाय बाय.